सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आपण जे वर्षभर हिवाळ्यामध्ये हे पदार्थ खातो आणि वर्षभर हेल्दी राहतो याच्यासाठी या पर्पजनीच आपण हे करतो, कारण थंडीमध्ये थंडावा असतो आणि याच्यामध्ये बऱ्याच उष्ण पदार्थ टाकल्या जाते आणि ते आपल्या शरीराला थंडीमध्ये बाधत नाही. आणि मी याच्यामध्ये घेतलं आहे शंभर ग्रॅम काजू घेतलेला आहे, तसाच शंभर ग्रॅम बदाम घेतला आहे, पन्नास ग्रॅम डिंक घेतलं आहे, पन्नास ग्रॅम खडी साखर घेतली, तसंच शंभर ग्रॅम मी अक्रोड घेतलेले आहे. आणि हो, खारीक मी शंभर ग्रॅम घेऊ घेऊन तूप आधी मी थोडं पॅनमध्ये टाकून घेते. आणि हो, खारीक मी शेकून घेतली, बारीक करून पावडर करून घेतली आहे. तसंच मेथी दाण्याची पावडर मी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, सुंठ पावडर पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, खसखस पन्नास ग्रॅम घेतली आहे. तसंच मी आता हे मी सगळे पदार्थ तळून घेते आहे एक एक करून तुपामध्ये, कारण आपल्याला जास्त वेळ जास्त दिवस टिकवायचं असते तर त्याला वास नाही लागो. खोबरं पण मी पन्नास ते शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं टाकायचं आहे तितकं टाका, कारण खोबऱ्याला लवकर वास लागतो जर जास्त वेळ टिकवायचं आहे. गूळ मी तीनशे ग्रॅम घेतला आहे. तसंच मी चियाच्या सीड्स घेतल्या आहे, त्याच्यामध्ये फायबर ओमेगा भरपूर असतो, ते तुम्हाला खूप फायदे, त्याचा फायदा असा असतो की तुम्हाला बी पी असेल किंवा तुम्हाला डायबिटीज असेल याच्यामध्ये सर्वांमध्ये मदत करते. आणि हृदयविकाराचा कोणाला त्रास होऊ नये किंवा ह्या सर्व गोष्टीसाठी त्या बिया फार फायदेकारक आहे. तुम्ही कुठल्याही वेणी खाऊ शकता. मी याच्यामध्ये पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, जास्त घेतलेल्या नाही आहे, तर तुम्ही त्या नक्की टाका. आणि हो, डिंक मी घेतलं आहे शंभर ग्रॅम, त्याला व्यवस्थित तळून घेतलं आहे. तसंच खोबरं मी व्यवस्थित शेकून घेते. त्याचं रिझन हे आहे की जास्त दिवस टिकायचं आहे आज म्हणून. अर्ध जायफळ घेतलेलं आहे. आता बघा, ह्या चिया सीड्स मी आता शेकून घेते आणि त्याच्यासोबत खोस खसखस पण पन्नास ग्रॅम घेतली आहे, ते पण मी शेकून घेते. साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला बघा, सगळे पदार्थ तुम्ही प्रमाणानुसार टाका, तुमचं कुठेही चुकणार नाही, वडी एकदम छान होते, प्रमाण परफेक्ट असेल तर. आणि खडी साखर घेतली आहे मी एक वाटी, म्हणजे ती पन्नास ग्रॅमच आहे किंवा शंभर ग्रॅम, जसं तुम्हाला जितका गोड हवा, कारण तीनशे ग्रॅम गूळ वापरायचा आहे. मेथी पावडर आहे, त्याला व्यवस्थित शेकून घेते. तुम्हाला जाड पीठ उडदाचं वापरायचं तर उडदाच्या डाळीचं पीठ करून वापरा किंवा गव्हाच्या पिठाचं वा जाड पीठ वापरू शकता, कुठलं पण वापरू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. मोस्टली उडदाचं टाकल्या जातं, तुम्ही उडदाचं वापरा. बघा, आता मी त्याच्यामध्ये आणखी थोडं तूप ॲड करते. तूप मला अडीचशे ग्रॅम लागलं आहे टोटल सर्व करता करता. बघा, आता ह्या साखरेला मी अर्ध्या जायफळासोबत पावडर करून घेते. ही साखर खूप फायदेकारक असते, तुम्हाला याच्यापासून सर्दी होत नाही. आता मी खारकेचा बुरका पण थोडा शेकून घेते. शेकायची गरज नाही, ऑलरेडी मी तुपातनं खारका शेकूनच पावडर केलेली आहे, पण आता मी थोडं शेकून घेते. बघा, आता हे शेकून झालं सर्व मिश्रण की त्याच्यानंतर मी आता याला मिक्सरमधून पावडर काढून करून घेते. सर्व्याची पावडर करून घ्यायची. मोस्टली बरेच जण डिंकाला हाताने बारीक करतात, पण याच्या मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. बघा त्याच्यामध्ये आता मी साखरची पावडर आहे ती पण ॲड करून देते. पावडर करून घ्यायची आहे. साधी साखरेपेक्षा तुम्ही ही साखर वापरा किंवा मोठी खडी साखर येते ती पण वापरू शकता. आता मी याच्यामध्ये खसखस आणि चिया सीड्स ॲड केलेले आहे आणि गूळ मी तीनशे ग्रॅम घेतलेला आहे आणि त्याला आता मी पाक म्हणून नाही पण दोन चमचे तूप टाकून त्याला मेल्ट करून घेते व्यवस्थित. असा भरभरून असे त्याच्यामध्ये बबल्स यायला लागले, पाक नाही करायचा आहे, बबल्स यायला लागले की तो गूळ झाला समजायचा. बघा अशा पद्धतीने थोडं दूध टाका, जर कमी प्रमाणात करत असाल तर, नाहीतर दूध नका टाकू कारण दुधाने वडी खराब होण्याची शक्यता असते. बघा याच्यामध्ये आता मी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी भांड्याला लागेल नाही असं, जेव्हा सुटतं पूर्ण चारी बाजूनी सुटतं तर समजा की तुमची वडी छान होणार आहे. कुठलाही पदार्थ तुम्ही हीच वडी नाही शेंगदाण्याची करताना पण हेच लक्षात ठेवा की जर कडेला सुटत असेल तर तुम्ही समजून जा तुमच्या वडीची तयारी व्यवस्थित झाली, म्हणजे वडी ती चांगल्या रीती पडू शकते. बघा आता मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि त्याला मी थापून घेते. फार गरम असल्यामुळे हाताने कमी थापल्या जात आहेत, एका भांड्याने थापून घेते. दोन मिनिटात ह्या वड्या तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही प्रमाण परफेक्ट ठेवा. तसं पाहिलं तर शंभर शंभर ग्रॅम करता करता हे एक किलोपर्यंत जाऊन पोचतंय. गूळ सोडला तर सर्व प्रमाण एकत्र केलं तर साडेसातशे ग्रॅमच्या वरती झालेलं आहे टोटल, एक किलोच्या वरती जा. आणि याच्या वड्या मस्त होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचे लाडू पण करू शकता, ते तुमची इच्छा. बघा किती छान वड्या पडलेल्या, अगदी छान. मी काढून पण दाखवते तुम्हाला याच्यातनं वडी. बघा दोन मिनिटात सेट झालेला आहे, जास्त वेळ घेत नाही अगदी. आणि रोज सकाळी एक खा, केव्हा पण खा, हेल्दी तर आहेच. बघा जशी छान जाड आणि अशी व्यवस्थित. तुम्ही मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्या. Thank you.